नाशिक जिल्ह्यातील अनेक भागांमध्ये शनिवारी दिनांक 25 रोजी जोरदार पावसाने हजेरी लावली. हवामान विभागाने सोमवार दिनांक 27 पर्यंत जिल्ह्यासाठी येलो अलर्ट जारी केला आहे. या अवकाळी पावसामुळे कांदा, कांदा बियाणे, मका, हरभरा तसेच डाळिंब बागांचे मोठे नुकसान झाले आहे. गेल्या 2-3 दिवसांपासून जिल्ह्यात सतत पाऊस सुरू असल्यानं शेतकऱ्यांच्या हातचे पीक पुन्हा एकदा पाण्यात गेले आहे. सतत पडणाऱ्या सरींमुळे शेतातील कांदा रोपे पाण्यात भिजून कुजण्याच्या अवस्थेत आली असून वाढलेल्या आर्द्रतेमुळे कोवळी रोपे पिवळी पडून नष्ट होत आहेत. काही भागात मका पिकाच्या गुणवत्तेवर प्रतिकूल परिणाम होत असून शेतकरी हवालदिल झाले आहेत. तर कांद्यासह मका, सोयाबीन, द्राक्षबागा आणि फळभाज्यांनाही मोठा फटका बसला आहे. गेल्या 4 ते 5 दिवसांपासून विविध तालुक्यांमध्ये मुसळधार पाऊस सतत पडत असल्यानं शेतीचे प्रचंड नुकसान झाले आहे. आधीच अतिवृष्टी आणि अवकाळी पावसामुळे आर्थिक अडचणीत सापडलेल्या शेतकऱ्यांवर या नव्या पावसाने संकटांची आणखी भर घातली आहे. शेतकरी वर्गाने शासनाकडे तातडीने पंचनामे करून नुकसान भरपाईची मागणी केली आहे.